तर नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहे रात्रीचं पाणी भरण्यासाठी, गहू पिकाला पाणी भरण्यासाठी. आपण रात्रीची लाईट आहे मित्रांनो, दिवसा लाईट असल्यामुळे दिवसा खूप ये जा करते लाईट. लाईटचा खूप मोठा प्रॉब्लेम होतो आहे. दिवसा आपलं पाणी भरायचं काम जे आहे ते होत नाही मित्रांनो. म्हणून आपण रात्रीच्या वेळेस पाणी भरायला आलो आहे. ते दिवसाचं आपलं पाणी भरणं पूर्ण होतच नाही. आपले गहू पिकासाठी आपण पाणी भरायला आलो आहे. तर आपलं गहू पीक तुम्ही पाहू शकता मित्रांनो, पाहू शकता कशा पद्धतीने आलं आहे. तर त्याला आता चौथ्या वेळेस पाणी देत होतो मित्रांनो. तर अशा पद्धतीने आपलं गहू पीक खूप छान पद्धतीने झालेले झालेले पाहू शकता तुम्ही. आणि खूप क्वालिटी पण चेंज झालेली त्याला खत वेळ देऊन. तर मित्रांनो, पूर्ण साईज तुम्ही पाहू शकता, लय फुटवा आला आहे त्याला गहू पिकाला, पाहू शकता एवढा फुटवा आलेला आहे मित्रांनो. तर खूप छान पद्धतीने असं गहू आहे. तर त्याला आपण रात्रीचा वेळ काढून पाणी भरण्यासाठी आलो आहे मित्रांनो. कांदा लागवड आपली चालूच आहे, परंतु कांदा लागवड तर आपले दिवसा करतो, पण रात्रीही पण आपल्याला थोडं आपल्या पिकांना आपल्या वेळेवर पाणी देण्यासाठी यावं लागतं. कारण की दिवसा लाईट असल्यामुळे तर व्यवस्थित राहत नाही, सारखी ये जा करते. म्हणजे जे आपलं भरणं आहे, जे पाणी भरायचं, जे पिकाला पाणी भरायचं तेवढं भरणं होत नाही. जे असं खूप त्रास होतो आहे दिवसा, म्हणून रात्रीचे पण थोडंसं त्रास घेऊन मात्र आपल्याला पाणी भरण्यासाठी शेताला यावं लागतं. रात्रीचं एवढंही आपल्याला थोडीशी झोप कमी घ्यावं लागते आणि काम करावं लागतं एवढंच आहे. पण रात्रीचं कसं एकदा मोटर चालू केली का घडी घडी आपल्याला मोटरकडे जायचं काम नाही. एकदा चालू केली म्हणजे आपण डायरेक्ट आपल्या बाऱ्यापाशी बसून राहायचं आणि बाऱ्या भरलं का बस तो तोडून मोकळा व्हायचं मित्रांनो. अशा पद्धतीने आपलं शेतातलं काम राहायचं ते खूप छान असतो. पण मात्र थोडीशी झोप आपल्याला कमी घ्यावं लागते. आपल्या शेतात पिकाला म्हणजे पीक असेल शेतामध्ये आपले गहू पीक असेल, हरभरा असेल, इतर पिकं असतील, त्यांना वेळेवर पाणी देण्यासाठी आपल्याला यावं लागतं मित्रांनो. अशा पद्धतीने आपल्या शेतकऱ्याचं रात्री दिवस कष्ट हा खूप मोठा असतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान मित्रांनो.